या बातमीपत्राचे प्रमुख प्रायोजक प्लॅटिनम मॉल इंद्रधनु, सोलापूर. सोलापुरातील सर्वात प्रतिष्ठित इंद्रधनु सोसायटीचा नवीन भव्य कमर्शियल प्रोजेक्ट आता रेल्वे स्टेशनच्या अगदी शेजारी, शहराच्या मध्यवर्ती ठिकाणी.
सोलापूर महानगरपालिकेचे आयुक्त डॉक्टर सचिन ओंबासे यांचं अज्ञात अनोळखी व्यक्तीनं व्हॉट्सअप आणि फेसबुक या सोशल मीडिया ॲपवर आयुक्त यांचा फोटो आणि नाव नमूद करून बनावट अर्थात फेक फेसबुक अकाउंट तयार केले. सदर फेक अकाउंटद्वारे चॅट तसंच फोनच्या माध्यमातून आपले मित्र, नातेवाईक आणि इतर नागरिक यांच्याकडे पैशाची मागणी करण्यात येत असल्याची बाब निदर्शनास आली आहे. ही बाब अत्यंत गंभीर स्वरूपाची असून संबंधित व्यक्ती नागरिकांची दिशाभूल करून आर्थिक फसवणूक करण्याचा प्रयत्न करत आहे. आपल्या नावाचा आणि छायाचित्राचा गैरवापर करून करण्यात येणारी कृत्य आपल्या वैयक्तिक आणि प्रशासकीय प्रतिष्ठेला धक्का पोहोचवणारी आहेत. सदर प्रकार हा सायबर गुन्ह्याच्या श्रेणीत मोडत असून याबाबत संबंधित सायबर पोलिसांकडे तक्रार दाखल करण्याची प्रक्रिया करण्यात आली आहे, अशी माहिती पालिका आयुक्त डॉक्टर सचिन ओंबासे यांनी दिली आहे.